Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर तुमच्यासुद्धा घरामध्ये खूप जास्त प्रमाणात फराळ उरलेला आहे आणि आता फराळ खाऊन तर सगळेच जण कंटाळतात, त्यामुळे तो फराळ कोणी खातसुद्धा नाही आणि मग तसाच ठेवून खराबसुद्धा होतो. त्यामुळे तुम्हाला अगदी छान अशी मी ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून तुमचा फराळ अगदी लवकरात लवकर संपेलसुद्धा आणि घरातले जे मेंबर्स आहेत ना ते कंटाळणारसुद्धा नाही फराळ खायला. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या घरात जितका काही फराळ असेल ना तो काही दिवसातच संपणार आहे. आणि हा व्हिडिओ ना तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा, कारण की आता सगळ्यांच्याच घरामध्ये खूप जास्त प्रमाणात फराळ असतो, सगळेच जण फराळ खाऊन कंटाळलेले सुद्धा असतात. तर एकदा ही रेसिपी तुम्ही केली ना तर कोणीच कंटाळणार नाही आणि तुमचा जो फराळ आहे ना तो 2 दिवसात फस्त होणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ना तुम्ही नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईबसुद्धा कराल आणि लाईकसुद्धा कराल, कारण की तुम्हाला हा व्हिडिओ खूप जास्त आवडणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर छान अशी ताजी बघून घ्यायची आहे आपल्याला आणि बारीक बारीक कोथिंबीर ही आपल्याला कट करून घ्यायची आहे. एक लहान आकाराचा कांदा घेतला आहे. कांद्याचं वरचं साल काढून कांदासुद्धा अगदी बारीक असा मी कट करून घेतला आहे. बघा कांदा कट करताना पाहू शकता मी मोठा मोठा कट करत नाही, जितका तुम्हाला कांदा बारीक कट करता येईल ना तितका हा कांदा बारीक कट करू शकता. कांद्याचा जो पुढचा भाग असतो ना तो इथे मी काढून घेतलेला आहे. तुम्ही जर खात असाल तर तुम्ही वापरला तरीसुद्धा चालेल. आता अर्धा टोमॅटो घेतला आहे मी. टोमॅटोसुद्धा आपल्याला अगदी छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. टोमॅटोमधल्या ज्या बिया आहेत ना त्या मी काढून घेतलेल्या आहेत, पण जर तुम्ही बियासुद्धा खात असाल किंवा मग तुम्हीसुद्धा या बिया वापरत असाल ना तर तुम्ही नाही काढल्या तरी चालेल. बघा अगदी व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने तुम्हालासुद्धा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. अजिबातच मोठा असा कट केलेला नाही, छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. आता जितके जिन्नस मला लागणार आहे ना तितकं सगळं मी चिरून घेतलेलं आहे. अजून तुम्ही यामध्ये काय ॲड करू शकता ना हे सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुमच्याकडे घरामध्ये काकडी वगैरे असेल ना तर तीसुद्धा नक्कीच तुम्ही इथे वापरू शकता. बघा छान असं सगळं एकत्रित करून घेतलेलं आहे एका बाउलमध्ये. आता ही रेसिपी ना मी 2 व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार इतकं साहित्य पुरेसं आहे. बघा घरामध्ये आपण चिवडा करतो किंवा मग शेवया वगैरे करतो, चकल्या वगैरे करतो, तर त्यासुद्धा नंतरनं खाऊन कंटाळा येतो. तर त्या टायमाला बघा तुम्ही अशा पद्धतीने हा अगदी झटपट असा चाट करू शकता, कारण की अशा पद्धतीने जर चाट केला ना तर नक्कीच सगळेजण आवडीने खातील. आणि जर तुम्ही त्यांना नुसता चकली चिवडा खायला दिला ना तर ते खाणारसुद्धा नाही, कारण की आपण सगळेच जण खूप जास्त कंटाळलेलो असतो चकली चिवडा खाऊन. तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही चाट करू शकता. बघा इथे माझ्याकडे जो कोणता चिवडा होता ना तो मी घातलेला आहे. तुमच्याकडे जर पोह्याचा चिवडा असेल तो वापरला तरी चालेल. आणि एक चकलीसुद्धा इथे मी कुस्करून अशी घातलेली आहे यामध्ये.
तुमच्याकडे जर जी आपण शेव वगैरे करतो ना ती असेल ना तरीसुद्धा चालेल, तीसुद्धा तुम्ही यामध्ये कुस्करून घालू शकता. त्यानेसुद्धा अगदी छान हा चटपटीत असा चाट तयार होतो. यामध्ये तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता, त्यामुळे अजून जास्त छान टेस्ट येईल. आता यामध्ये ना मी थोडासा अगदी चाट मसाला घालणार आहे. मीठ वगैरे इथे मी घालणार नाही आहे, कारण की आपल्या चिवड्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी मीठ असतं, चकलीमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मिठाचा इथे मी वापर करणार नाही आहे. तर बघा अगदी चिमूटभर इतपत मी चाट घातलेला आहे, चाट मसाला, आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. दुपारच्या वेळेस किंवा मग संध्याकाळच्या वेळेस जेवणासोबत तुम्ही असा चाट नक्कीच करू शकता. सगळेच जण असा चाट असेल ना तर अगदीच आवडीने खातील आणि तुमचा दिवाळीचा फराळ जो आहे ना तो अगदी 2 ते 3 दिवसातच फस्त होईल आणि खराबसुद्धा होणार नाही. तर नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा आणि जर तुम्हाला आवडली ना तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.